टँकरनं पाणी चालू आहे आणि अशा अवस्थेमध्ये मगाशी सरांनी सांगितलं की आमच्या गावाला पाणी देण्याचं आश्वासन ह्या संजय काकांनी दिलेलं होतं, पण संजय काकांनी दिलेलं कुठलंही आश्वासन त्यांनी पाळलं न गेल्यामुळं आम्ही त्याला विरोध केलेला आहे. काय आमचा शेजारी बांध नाही किंवा त्याचा आमच्या काय दुश्मनी नाही, कुठल्याही गोष्टी नाही, परंतु एक थापा मारणारा खासदार 10 वर्षे राहिल्यानंतर सुद्धा आमच्या 48 गावासाठी विस्तारित म्हैसाळ योजना होती. आम्ही विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी त्या संघावा सगळी गावं आहेत, आम्ही 3 वेळा आंदोलन केलं. एकदा बैठक घेतली सगळ्या तालुक्यातल्या 48 गावच्या लोकांची, दुसऱ्या वेळेस आम्ही उपोषण केलं, तिसऱ्या वेळेस आपण रस्ता रोको केलं, बऱ्याच लोकांना माहिती आहे. या तिन्ही वेळेला एवढा ज्वलंत प्रश्न असताना सुद्धा तिन्ही वेळेला संजय काका त्या मिटिंगला फिरकले सुद्धा नाहीत, आले सुद्धा नाहीत. आणि आम्ही केलेली म्हैसाळ योजना ती 40 वर्षापूर्वी 1988 साली जत तालुक्याला मोर्चा माहीत नव्हता, लक्षात ठेवा. 1988 साली आपण मोर्चा काढला. कशासाठी काढला? आपली पहिली मागणी होती की कृष्णा नदीचं पाणी आम्हाला मिळावं. आणि आंदोलनाला सुरुवात जी केली ती आम्ही होतो त्यावेळी बसवराज काका होते, दुगाने होता, मोरडी होता. त्यावेळेला आमच्याबरोबर कुणी लोक नव्हते, आम्ही चौघच माणसं त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो. आणि जत तालुक्याला मोर्चा काय असते त्याची जाणीव आम्ही 1988 साली करून दिली. 1000 लोकांना आम्हाला अटक झाली, 1000 लोक बचत भवनमध्ये नेले आम्हाला. आणि हे 1000 लोक कोर्टापुढे कसं न्यायचं म्हणून कोर्टच आमच्यापर्यंत आलं तिथं बचत भवनमध्ये, आणि आम्हाला एक दिवसाची शिक्षा फरमावली गेली आणि आम्हाला पाणी दिलं. आम्हाला एक दिवसाची शिक्षा झाली. हे कधी 1988 सालची गोष्ट आहे. आता काही लोक सांगतात आम्ही पाणी आणलो, तुम्ही पाणी आणलो. त्याच्यातले काही लोक 1988च्या मोर्चामध्ये असतील कदाचित, काही कदाचित नसतील सुद्धा. फार जुनी गोष्ट आहे ते, जवळजवळ आज 30-32 वर्षे होऊन गेली त्याला. त्याच्यानंतर 1985 साला 95 सालामध्ये मग या म्हैसाळ योजनेचा सहभाग आपल्या जत तालुक्यासाठी झाला. म्हणजे आज 30-40 वर्षे झाले, 10 वर्षे त्यात संजय काकाचे आहेत. म्हैसाळ योजना म्हणजे जुनी म्हैसाळ योजना आहे ती 30 वर्षे झाली त्याला, त्यातले 10 वर्षे संजय काकाचे आहेत. ती योजना अजूनही पूर्णत्वास गेलेली नाही, पूर्ण झालेली नाही. हे संजय काकाचा अपयश आहे, लक्षात ठेवा तुम्ही. आता आपण म्हैसाळ विस्तारित योजना मानतोय, ही योजना इथं संघाच्या सभेमध्ये RK पाटीलच्या शाळेच्या ग्राउंडमध्ये देवेंद्र फडणवीस लोकसभेच्या प्रचाराच्या वेळेला आले होते. याच वेळेला त्यावेळेला आम्ही विस्तारित म्हैसाळ योजना मांडली आणि देवेंद्र फडणवीस त्यावेळेला मुख्यमंत्री असताना ती योजना तत्वतः त्यांनी मान्य केली. 5 वर्षे संपली. आता आम्ही ज्यावेळेला उपोषण आंदोलन रस्ता रोको करू आणि मतदानावर बहिष्कार करू असं ज्यावेळेला सांगितल्यानंतर ती योजना 48 गावची मंजूर झालेली आहे. त्याला आता योजना मंजूर व्हायला आणि त्याचा ऑर्डर द्यायला आचारसंहिता संपल्यानंतर त्या योजनेची वर्क ऑर्डर मिळेल. वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर ती योजना पूर्ण व्हायला 3 वर्षे लागतात, लक्षात ठेवा. 3 वर्षामध्ये जर आमचा खासदार नाही मिळाला, 3 वर्षाचा 30 वर्षे लागतील. शेवटी पैसे सरकारकडे घ्यायचे आहेत आणि खंबीरपणे मानणारा खासदार आपल्याला पाहिजे. थापा मारणारा, मान डोलवणारा माणूस आम्हाला खासदार केलं नको आहे. एक सक्षम उमेदवार पाहिजे, ज्याला इंग्लिश बोलता येते, मराठी बोलता येते, हिंदी बोलता येते, असं विशालदादा पाटील आहे. आणि आमच्या संजय काकाला काय येतं, त्याला इंग्लिश हिंदी तरी बोलता येते का? आणि 10 वर्षामध्ये एक 5 मिनिटं तरी ते लोकसभेत बोलले का त्याला विचार आल्यावर? काय सांगली जिल्ह्याचे प्रश्न मांडलाय का? अरे ड्राय पोर्ट, रांजणीचं ड्राय पोर्ट मंजूर झालेला त्याला पाठपुरावा करता नाही. कोल्हापूरचा विमानतळाचा पत्ता का त्याला करता नाही. त्याला काहीच कामं करता नाहीत. पंढरपूर विजापूर लाईन आपली ब्रॉडगेजची लाईनचा सर्वे झाला रेल्वेचा, त्याचा सुद्धा त्यांनी कधी पाठपुरावा केलेला नाही. म्हणजे तालुक्याच्या विकासाचे जे प्रश्न आहेत त्याचा काही पाठपुरावा न करता तिसऱ्यांदा लोकसभेला मतं मागायसाठी मान हलवत संजय काका पाटील यायला लागले. त्याचा आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे. एकीकडे थापा मारणारा, खोटं बोलणारा, प्रत्येकाला नावानिशी ओळखायचं, हे राजा हे बाबा इकडं म्हणायचं, तुला काय पाहिजे ते देतो, द्यायचं तर काहीच नसते, तुला सांगतो तू काय काळजी करू नको सांग म्हणायचं. नुसतं बोलण्यानं वागण्यानं काय तुमचा सुधारणा होणार आहे का? अजिबात होणार नाही. त्यामुळं थापा मारायचं काम करतोय. भाजपचं कमल चिन्ह त्यांना मिळालंय. सगळ्या जिल्ह्याचा रिपोर्ट माझ्या सकट मी त्याच्यात आहे, त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. जिल्ह्यामध्ये सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी संजय काकाला विरोध केलाय, लक्षात ठेवा. सगळे सर्वे रिपोर्ट त्याच्या विरोधात होते. सगळे विरोधात असताना काय त्याने जादू केली कुणास ठाऊक, कुठल्या महाराजाच्या पाया पडला, कुठल्या देवाची वास्तुशांती केला आणि कुठल्या देवात मठात गेला माहिती नाही. त्या देवाने प्रसन्न होऊन त्याला ते तिकीट दिलं गेलेलं आहे आणि हे तिकीट आम्हाला कोणालाही मान्य नव्हतं. म्हणून पहिल्यांदा दुष्काळी पोरामध्ये आम्ही बंद केलं की या माणसाला मतदान करायचं नाही. अजितराव घोरपडे असतील आणि बरीच लोकांची नाव आहेत, इव्हन भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अनेक लोक आहेत, या सगळ्यांनी संजय काकाला कडाडून विरोध केलेला आहे. तरी परंतु उमेदवारी लादायची जी पद्धत आहे भारतीय जनता पार्टीची ती आम्हाला कोणालाही मान्य नाही. म्हणून आम्ही बंडखोरीचं निशाण उभारलेलं आहे. आणि पहिल्यांदा जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की सगळ्या मंत्र्यांच्या विरोधात मी ठामपणे बोललेलो आहे आणि त्यावेळेला विशालदादाला आपण पाठिंबा दिलेला आहे.
आज त्यांच्याकडून आपल्या फार मोठ्या अपेक्षा आहेत, काहीतरी यांनी तालुक्याला केलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी तर नुसत्या थापा मारते, आमच्या आमच्यात भांडणं लावायची. आज तुमच्या समोर संजय काकावर फिरणारे जे लोक आहेत त्यांना पदं कोण दिले तेवढं विचारा त्यांना. मी नावं घेत आहे त्यांची, तुम्ही नावं लक्षात ठेवा. त्यांना पदं कोण दिले? पदं मागताना पाया पडतं माझ्याकडे ते, साहेब तुमच्याशिवाय पद आम्हाला मिळत नाही. आणि पद दिल्यावर पाया पडणारे माणसं आमच्या गाडीवर लाथा मारायला लागले. तुम्ही त्याचा अभ्यास करायचा आहे. हे किती कृतज्ञ माणसं आहेत, किती नालायक माणसं आहेत, हे तुम्हाला अभ्यास समजून घ्यायला पाहिजे. आणि ही माणसं आता नाही ते आम्ही दाखवतात, खोटं बोलतात, हे करते. बँकेच्या वेळेला काय झालं तुम्हाला माहीत आहे. पण अशी माणसं ज्याला नाही ते उद्योग करतात त्यांना सुद्धा आपण बाजूला सारायचं आहे. आणि आज त्यांच्याकडे काय झालंय, 3-4 उमेदवार आमदारकीला इच्छुक आहेत. इथला तम्मनगौडा पाटील आहे, रवी, आमचा प्रकाश जमदाडे, गोपीचंद पडळकर आहे आणि उंदरासारखं पटकन लोणी मारणारा असतो आरडी राठोड आहे. आयतं मिळालं तर मी आहे, भांडवल मिळालं तर मी नाही. म्हणजे अशी लोक त्यांच्यामध्ये एक सूत्रता नाही, भांडण आहे त्यांच्यामध्ये. आणि आमचा गट म्हणून मी परवा मिटिंग घेतली. आज आपण संघाला मला सांगितले की तुम्ही बी या म्हणताना मी आज इथे या ठिकाणी मुद्दाम आलोय की संघ गावामध्ये I am Biradar किंवा आमची बाकी इथं आता दोन राहिलेले नाहीत. मागचा इतिहास तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळेला जिल्हा परिषदेची निवडणूक आली, संजय बसवराज पाटील आणि आमचे RK Patil उभा राहिले, त्यावेळेला गावामध्ये दोन गट होते. त्या दोन्ही गटाला आणि गावातल्या सगळ्या कार्यकर्त्याला एकत्रित नेऊन दोघांना निवडून आणण्याची किमया ह्या गावच्या लोकांनी केली. मी पण आहे त्याच्यात. आज ती परिस्थिती राहिलेली नाही. आज बसवराज पाटील आपल्यामध्ये नाही, पण बसवराज पाटील आम्ही असताना एकमेकांनी समजून घेऊन राजकारण केलेलं आहे. इथं कुठलाही दुसरा माणूस तयार होऊ नये याची काळजी आम्ही पुरेपूर घेतली. एका बाजूला RK Patil गट आणि एका बाजूला बसवराज पाटील असे दोनच गट ह्या तालुक्यामध्ये होते. आणि योग्य वेळ आली की त्या दोन्हील्या गटाला एकत्रित आणण्याचं काम मी केलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या दोघांना निवडून आणलं, एकाला जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष केलं बसवराज पाटलाला आणि RK पाटलाला आपण सभापती केलो. ही जाणीव तुमच्या लोकांना आहे की नाही सांगा मला. एवढी आपण कामं करायची, गावातली भांडणं मिटवायची, रस्त्याची कामं करायची. रस्त्याची कामं तर माझ्या वेळेला मी कामं सांगत बसत नाही, कारण माझी काही निवडणूक नाही. विशालदादाची निवडणूक असल्यामुळं आपण ह्या तालुक्यामध्ये जे जे करता येईल ते ते करण्याचा गेल्या 5 वर्षामध्ये प्रयत्न केलेला आहे.
भविष्यकाळामध्ये या संघ गाव किंवा संघ आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला दोघांना एकत्रित जायचंय. गाडीची दोन चाकं आहेत, एक RK पाटलाचा गट आहे, एक बसवराज पाटलाचा गट आहे आणि त्याचा कर्णधार मी आहे, लक्षात ठेवा. गाडी चालवणारा दोघांची मी असल्यामुळं त्या दोन्ही गटाच्या लोकांनी चिंता करायची नाही. एकच सांगतो तुम्हाला ठामपणे, जे आता आमच्या बरोबर आहेत तेच भविष्यकाळामध्ये त्याचा विचार केला जाईल. जे आमच्यापासून दूर गेले त्यांना आम्ही सोडून देणार आहे, हे मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो. त्यामुळे तुम्ही संघामध्ये किंवा आमच्या संघ परिसरामध्ये जिल्हा परिषदला 1992 साली एक उदाहरण देतो, मी भाषण संपवतो.